नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील जो नवीन कांदा आहे, कर्नाटकाच्या नवीन कांद्याविषयी आजचे अपडेट. त्यासोबतच जे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्या त्यांचे पण कांदा बाजार भाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज दक्षिण भारतात कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या आवकेत बाजारभावात काय बदल आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत ती म्हणजे नाशिक जिल्ह्यातील निफाड या बाजार समितीपासून. येथे मित्रांनो चारशे चौवेचाळीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली. एकूण सहा हजार सहाशे साठ क्विंटल कांदा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार दोनशे पंच्याऐंशी आणि सरासरी हा एक हजार एकशे पन्नास रुपये एवढा दर प्राप्त झालेला आहे. लासूर स्टेशन येथे सातशे सोळा कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे शहात्तर आणि सरासरी हा नऊशे पन्नास रुपये एवढा दर लासूर स्टेशन येथे आज कांद्याला मिळाला आहे. देवळा बाजार समितीमध्ये पण आज दोनशे साठ कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे सहा हजार क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. नंबर एक कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळाला. नंबर दोन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे, नंबर तीन कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज देवळा बाजार समितीमध्ये <clears throat> कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ती म्हणजे प्रमुख बाजार समिती, जी दक्षिण भारतातली एक प्रमुख बाजार समिती आहे, ती म्हणजे बेंगलोर बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीत आज कशा प्रकारे कर्नाटकच्या नवीन कांद्याची आवक दाखल झालेली आहे, कालच्या तुलनेत काय बदल आहेत, बदल आहेत मित्रांनो नक्कीच आहेत. आता हे आवकेच्या बाबतीत आहेत की बाजारभावाच्या बाबतीत आहेत हे आपण आता व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. बेंगलोरमध्ये एकूण एकसष्ट हजार पाचशे सतरा कांदा बॅगांची आवक दाखल झाली. सुमारे तीनशे पाच ट्रक हे आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झाले. या एकूण आवकेत कर्नाटकाचा चाळीस टक्के कांदा आहे, तर महाराष्ट्राचा सुमारे साठ टक्के कांदा आहे. जो कर्नाटकाचा विजयपुराचा बेस्ट कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत दर आहेत. अनक्वालिटी कांद्यात अनक्वालिटी कांद्याला दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर आहेत. आता जर आपण नवीन कांद्याच्या बाबतीत जर पाहिलं तर सुमारे सोळा हजार कांदा बॅगा ह्या कर्नाटकाच्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये क्वालिटी कांद्याचं प्रमाण तीस टक्के आहे, अनक्वालिटी कांद्याचं प्रमाण सत्तर टक्के आहे. मित्रांनो, काल क्वालिटी कांद्याचं जे प्रमाण आहे चाळीस टक्के होतं आणि अनक्वालिटी कांदा हा साठ टक्के होता. म्हणजे क्वालिटी कांद्याच्या आवकेत आज घट झालेली आहे आणि नवीन कांद्याच्या एकूण आवकेत पण आज घट झालेली आहे. काल चोवीस हजार कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या होत्या, आज फक्त सोळा हजार आहेत. आता हा जो क्वालिटी कांदा आहे तीस टक्के दाखल झालेला, याला आठशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंत दर आहे आणि जो अनक्वालिटी कांदा आहे त्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाले आहेत. यानंतर जो महाराष्ट्राचा साठ टक्के एकूण आवकेपैकी जो साठ टक्के कांदा हा महाराष्ट्राचा दाखल झालेला आहे बेंगलोर बाजार समितीमध्ये, त्याच्या एक दोन लॉटला सुमारे एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बिग कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे, मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे, जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचे दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर नवीन कांदा असो की कर्नाटकाचा जुना कांदा असो की महाराष्ट्राचा जुना कांदा असो, या सर्वच कांदा बाजारभावात आज घट झालेली आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये दिसून आलेली आहे. आवकेत कालच्या तुलनेत घट आहे, मात्र आवकेत घट होऊनही बाजारभावातही आपल्याला घट झालेली ही दिसून येत आहे. हे आजच्या बाजारभावाचं मुख्य वैशिष्ट्य आहे. त्यासोबतच काल नवीन कांद्याच्या चोवीस हजार कांदा बॅगा दाखल झाल्या, आज सोळा हजार कांदा बॅगा दाखल झालेल्या आहेत. काल क्वालिटी कांद्याचं प्रमाण चाळीस टक्के होतं, आज पुन्हा घसरून तेहतीस टक्क्यावर आलेलं आहे. हे मित्रांनो आज एक नवीन बदल झालेले आहेत आणि नवीन कांद्याच्या बाजारभावात पण मित्रांनो आज घट झालेली आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणखी एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपण आपल्या चॅनलवर एक पोल हा टाकलेला आहे, ज्यामध्ये यावर्षी खरीपात किती अंदाजे किती कांद्याचं उत्पादन हे महाराष्ट्रात होऊ शकतं या संदर्भात हा पोल आहे. म्हणून लवकरात लवकर या पोलवर आपला अभिप्राय हा तुम्ही नक्की नोंदवा. यानंतर या पोलवरच आधारित उद्या एक व्हिडिओ आपला येणार आहे. या पोलवर जे शेतकऱ्यांनी आपापलं मत हे प्रदर्शित केलेलं आहे यांच्या माध्यमातूनच किती शेतकऱ्यांचं काय मत आहे हे आपण या पोलच्या माध्यमातून सांगणार आहोत. आणि यातूनच एक आता या खरीप हंगामात जो आता खरीपातला कांदा हा महाराष्ट्रातला आता काही एक येत्या काही दिवसांना निघणार आहे, हा किती प्रमाणात निघू शकतो याचा एक अंदाज बांधण्याचा प्रयत्न आपण या पोलच्या माध्यमातून हा करणार आहोत. म्हणून जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या पोलमध्ये सहभागी होऊन आपलं मत हे प्रदर्शित करावं, ही मित्रांनो एक नम्र विनंती. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.